तीळ घातलेले आहे. चांगलं असं गोलाकार आहे ना आपलं भाकरी थापून घेतलेले आहे आणि पातळ पण आहे. असं आपण पातळ करून घेतलं ना भाकरी म्हणजे खायला पण मस्त लागतात आणि चवीला पण खूप छान लागतो. तर आपण असं हातावरती घेऊन आहे ना तव्यामध्ये घालूया. ह्याला आपण आहे ना इकडे पाणी घेतलं होतं ना, पाणी लावून घेऊया. सगळीकडे चांगलं असं आपल्याला हे पाणी लावून घ्यायचं. सगळी बाजून चांगलं असं भाकरी भाजलेली आहे. आऱ्यावरती भाकरी आपल्याला भाजून घ्यायचं. हे बघा आता हे भाकरी आहे ना चांगलं असं आपण आऱ्यावरती हे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आणि तुम्ही वरती बघा तीळ पण चांगलं असं दिसतोय आणि खायला तर आता हे मस्तच लागणार आहे. असं कडक आहे ना भाकरी तयार झालेली आहे. आऱ्यावरती लावल्यामुळे मस्तच लागतं भाकरी. आणि इकडे बघा आपण हे दुरडीत ठेवूया.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज आपल्या घरात काय विशेष आहे असं जर विचारला असा तर मंडळी का नाही आज खरंच लईच विशेष आहे. तर ते काय आहे का नाही त्या तिकडं बघा मातीचं का नाही तुम्हासनी काटवट दिसत असेल, ते एकदम दुर्मिळ मंडळी का नाही मातीचं काटवट आहे. हे आता आजकाल का नाही मातीचं काटवट बघायला भेटत नाही, पण त्या मातीच्या काटवटामध्ये का नाही आज असणार आहे मस्तपैकी तीळ लावलेलं, हळद घातलेलं बाजरीची भाकरी. आता सध्याच्या या महिन्यामध्ये का नाही सध्याच्या हंगामामध्ये एकतर असते थंडी आणि ती थंडीच्या वेळी कसं आपल्या शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी असेच आपण वेगवेगळे पदार्थ खात असतो. म्हणूनच मंडळी का नाही आता संक्रांत बी आल्या, त्यामुळं मंडळी का नाही आता हे संक्रांत भोगीसाठी आज आपल्या घरात हे बाजरीची भाकरी असणार आहे. चला करूयात मग सुरुवात आजच्या या रेसिपीला.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तीळ लावलेली बाजरीची भाकरी. तर आहे ना बरेच जणांचं कमेंट होत होते की वहिनी भाकरी करताना आपलं भाकरी ना बाजरीचं भाकरी आपल्याला करता येत नाही आणि भाकरी करताना ते तुटतात आणि गोलाकार होत नाही. त्या पद्धतीने आहे ना सगळ्यांचं असं कमेंट होत होतं की त्यामुळे ना आज आपण आहे ना मस्त असं पातळ आणि तीळ लावून आहे ना बाजरीचं भाकरी बनवणार आहोत. तर आहे ना असं तुम्हाला भाकरी करायचं असेल तर आपलं पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण भाकरी गोलाकार आणि पातळ कसं करायचं मी सांगते. चला तर मग आता आपण आहे ना बाजरीचं भाकरी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा आता आपण इकडे आहे ना हे बाजरीचं पीठ घेतलेले आहे, दळून आणलेले आहे आणि इकडे मीठ घेतलेले आहे, हे पांढरे तीळ घेतलेले आहे आणि इकडे हळद घेतलेले आहे. हे आता मी चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ना तवा ठेवूया. इकडे तवा गरम होईपर्यंत आपण इकडे आहे ना हे पीठ मळून घेऊया. इकडे चाळून घेतलेले आहे आणि इकडे महत्वाचं म्हणजे आहे ना इकडे आपण मातीचं काटवट घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना आपण पीठ अगोदर चाळून घेऊया. जसं आपल्याला आहे ना पीठ कुठलंही पीठ घेताना आहे ना आपल्याला चाळूनच घ्यायचं, म्हणजे एकदा एकदा काय होते दळताना आहे ना एक एकदा दाणे वगैरे राहिलेले असतात, त्यामुळे असं आपल्याला हे चाळून घ्यायचं.
बघा आता आपण पीठ चाळून घेतलेले आहे आणि इकडे आपण थोडंसं भाकरी लावण्यासाठी ना थोडंसं बाजूला घेतलेले आहे पीठ. आणि इकडे आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर. आपले देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आपण ह्यामध्ये घालूया मीठ. मीठ घातल्यामुळे ना भाकरीला मस्त चव पण उतरते आणि भाकरी खाताना मस्त लागतो. आणि चांगलाच आपण आहे ना सगळे एकजीव करून घेऊया. थोडं थोडंच घालायचं पण घालायचं म्हणजे चवीला चांगलं लागते. सगळं आपल्याला आता ना एकजीव करून घ्यायचं आहे. सगळीकडं हळद आणि मीठ लागायला पाहिजे सगळं पिठामध्ये. बघा असं मी ह्या पद्धतीने ना सगळे एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. बाजरीचं भाकरी आहे ना, बाजरीचं पीठ आहे ना जास्त चिकट असतो, त्यामुळे असं आपल्याला उतवणी वगैरे घालायचं नाही. गार पाण्यातच आपल्याला हे पीठ आहे ना मळून घ्यायचं. आणि तुम्ही उतवणी वगैरे घातलं ना म्हणजे भाकरी तुम्हाला थापायला येणारच नाही, त्यामुळे असं आपण इथं आहे ना गार पाणी घालून आहे ना आपण हे पीठ मळून घेते. असं आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ना आपल्याला जास्त पातळ करायचं नाही. पातळ केलं की आपलं भाकरी आहे ना गोलाकार पण होणार नाही आणि म्हणजे जास्त पातळ केला ना भाकरी चांगलं होणार नाही. थोडंसं असं आपल्याला म्हणजे घट्टच ठेवायचं, म्हणजे चांगलं असं गोलाकार पण होतंय. आपण कसं थापतो ना तसं भाकरी येतंय. आणि जास्त वेळ आपण मळून वगैरे ठेवलं तर काय होते, ते लगेच पातळ होते भाकरी पीठ. बघा आता आपण पीठ आहे ना चांगलं असं मळून घेतलेले आहे व मऊसूद ना असं पीठ हे तयार आहे. तर आपण ह्यातलं थोडंसं आपण पीठ घेऊया. बघा मस्त चिकट आहे पीठ. आणि आपण आहे ना असं गोळा करून आहे ना इकडं आपण बाजूला ठेवूया. आणि ह्यातला आपल्याला आता गोळा तयार करून घ्यायचा. आणि आपल्याला भाकरी आहे ना पातळ करायचं आहे, त्यासाठी आपल्याला आहे ना बारकच असं गोळा घ्यायचा आहे. हे बघा मी ह्या पद्धतीने तो गोळा घेते आणि हे बाजूला ठेवूया. थोडंसं आपण खाली आहे ना पीठ घालूया. असं थोडंसं अगोदर आहे ना आपल्याला असं भाकरी आहे ना थोडंसं थापून घ्यायचं. हे बघा आता मी ह्या पद्धतीने तर थोडंसं थापून घेतलेले आहे. आता आपण इकडं तीळ घेतलं होतं ना, ते ह्याच्यावरती आपण घालूया. सगळीकडं तीळ घातलेले आहे. आता आपण परत आहे ना थोडंसं असं आपल्याला ह्याच्यावरती असं दाबून घ्यायचं, म्हणजे तीळ आहे ना चांगलं असं बसतोय. आणि परत आपल्याला असं हे दाबून आहे ना चांगलं असं आपल्याला भाकरी थापून घ्यायचं. दोन्ही हाताने आपण चांगलं असं भाकरी थापून घेऊया.
म्हणजे सगळीकडे आहे ना तीळ लागतो. आपल्याला किती पातळ पाहिजे ना तेवढं आपण हे भाकरी आता थापून घेऊ शकतोय. सगळी साईड नाही ना एक सारखंच भाकरी थापायला पाहिजे, एका साईडनं जाड एका साईडनं पातळ असं नको. हे बघा आता आपण चांगलं असं आहे ना भाकरी थापून घेतलेली आहे, मस्त गोलाकार असं मोठं पातळ आपण हे थापून घेतलेले आहे. आणि इकडं चुलीवरती तुम्ही बघू शकताय तवा सुद्धा गरम झालेलाच आहे. आता आपण असं हातावरती घेऊन आहे ना तव्यामध्ये घालूया. ह्याला आपण आहे ना इकडे पाणी घेतलं होतं ना, पाणी लावून घेऊया. सगळीकडे चांगलं असं आपल्याला हे पाणी लावून घ्यायचं आणि लगेच सुद्धा आपल्याला आहे ना हे भाकरी पलटी करून घ्यायचं नाही, एक अर्धा मिनिटानंतरच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे दुसरा गोळा तयार करून घेते. असं मळून घ्यायचं म्हणजे पीठ आहे ना मऊ होतंय. हे बघा आता मी दुसरा गोळा घेतलेला आहे. तर आपण ही भाकरी ना आपण पलटी करून घेऊया. आता पलटी करून घेतलेले आहे. आता आपण खालचं बाजू चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, ते बाजूसपर्यंत त्यांना आपण इकडं भाकरी आपल्याला थापून घ्यायचं आहे. परत पीठ घालते आणि थोडंसं अगोदर थापून घेते. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने इथं आपण भाकरी थापून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती आपण तीळ घालूया. सगळीकडे असं आपल्याला ना पसरून तीळ घालायचं आहे. दिसायला पण चांगलं दिसतात आणि खायला पण मस्तच. आता थंडीच्या दिवसात मस्त आपल्याला असं तीळ वगैरे खायला पाहिजे, उष्णता वाढतो. थोडंसं आपण असं दाबून घेतलं ना चांगलं असं तीळ सगळीकडे बसतंय. आता आपण हे परत आपण हे थापून घेऊया. पूर्ण असं आपण दोन्ही हाताने ना असं थापून थापून आपल्याला हे भाकरी मोठं करून घ्यायचं. बघू शकता जरा सुद्धा चीर पडलं नाही काय नाही भाकरीला, चांगलं असं गोलाकार आहे ना आपलं भाकरी थापून घेतलेले आहे. आणि पातळ पण आहे, जास्त जाड करून घेतलं नाही काय नाही. असं आपण पातळ करून घेतलं ना भाकरी म्हणजे खायला पण मस्त लागतात आणि कडक झालं ना भाकरी चवीला पण खूप छान लागतो. आता आपण भाकरी भाजली का बघूया. हे बघा सगळी बाजून चांगलं असं भाकरी भाजलेली आहे. आता आपण इकडे आहे ना आऱ्यावरती भाकरी आपल्याला भाजून घ्यायचं. लाव्याने चांगलं असं आपण हे भाकरी भाजून घेऊया. तोपर्यंत ना मी इकडे हे थापून घेतलं होतं ना ते तव्यामध्ये घालते. ह्याला आपण पाणी लावून घेऊया. सगळीकडे चांगलं असं आपल्याला पाणी लावून घ्यायचं.
तर आपण असंच आहे ना हे पलटी करत करत सगळी भाजून आपल्याला भाकरी चांगलंसं भाजून घ्यायचंय. हे बघा आता आपण हे भाकरी ना आपण पलटी करून घेऊया. हे बघा आता चांगलंसं भाजलेले आहे. आता आपण खालचं बाजू चांगलंसं भाजून घ्यायचंय. हे बघा आता हे भाकरी आहे ना चांगलंसं आपण आऱ्यावरती हे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आणि तुम्ही वरती बघा तीळ पण चांगलंसं दिसतोय आणि खायला तर आता हे मस्तच लागणार आहे. असं कडक आहे ना भाकरी तयार झालेली आहे. आऱ्यावरती लावल्यामुळे मस्तच लागतं भाकरी. आणि इकडे बघा आपण हे दुरडीत ठेवूया आणि आपण इकडे दुसरं आहे ना गोळा तयार करून घेऊया. ह्याच पद्धतीने आपल्याला आहे ना भाकरी करून घ्यायचंय. गोळा आहे ना बारकच धरायचं, तुम्ही गोळा किती धरताय ना त्याच्यानुसार आहे ना तुमचं भाकरी होतंय. तुम्ही बारकं गोळा धरले की पातळ होते भाकरी आणि जास्त जाड धरला ना म्हणजे भाकरी सुद्धा मोठं होतात. आणि ते काय होते भाकरी आपण जाड करतो ना ते दुपारी वगैरे खायला आवडत नाहीत आणि ते म्हणजे असं खाऊ पण वाटत नाहीत. आणि असं आपण पातळ करून ठेवलं ना ते एक महिनाभर ठेवलं तरी पण हे भाकरीला काय होत नाही. कधी पाहिजे तेव्हा आपण आहे ना हे खाऊ शकतोय. असं थोडंसं आपण थापून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण हळद पावडर मीठ वगैरे घातल्यामुळं ना मस्तच आहे, भाकरीला काय होत नाही, खराब वगैरे होणार नाही काय नाही. आणि ते पण आऱ्यावरती लावल्यामुळं ना भाकरीला चव चांगलंच लागतो. बघा आता आपण परत आहे ना मी त्या पद्धतीनं भाकरी थापून घेतलेली आहे आणि तीळ लावूया सगळीकडं. भाकरी दिसायला पण चांगलं दिसायला पाहिजे आणि खायला पण चवीला चांगलं लागायला पाहिजे. आणि हे भाकरी आहे ना प्रवासाला वगैरे जाताना असं आपण ह्या पद्धतीने भाकरी करून नेलं तर काही खराब होत नाही काय नाही. आपल्याला कधी पाहिजे तेव्हा हे काढून खाता येतोय. असं बाजरीचं भाकरी, जवसाचं चटणी, शेंगदाण्याची चटणी वगैरे नेलं ना लवकर खराब होत नाही. हे बघा आता आपण सगळीकडे थापून घेतलेले आहे. आता आपण परत आहे ना आपल्याला किती मोठं पाहिजे त्यानुसार आपण भाकरी थापून घेऊ शकतो. हे बघा आता आपण हे सुद्धा आहे ना भाकरी चांगलंसं थापून घेतलेले आहे. आणि इकडे आपण तव्यामध्ये भाकरी ठेवलं होतं ना ते भाजले का बघूया. हे बघा मस्तच आहे ना सगळी बाजून भाकरी भाजलेली आहे. तर आपण आऱ्यावरती लावून आहे ना चांगलंसं आपण भाकरी भाजून घेऊया आणि भाकरी ना आपण तव्यामध्ये घालूया. आणि आता आपण पाणी लावून घेऊया. सगळी बाजून चांगलंसं आहे ना आपल्याला पाणी लावून घ्यायचंय.
आणि आऱ्यावरती आपल्याला भाकरी चांगलं असं भाजून घ्यायचं. पलटी करून करून आपल्याला भाजून घ्यायचं. दोन्ही बाजून चांगला असा भाकरी भाजायला पाहिजे. बघू शकता मस्त भाकरी हे सुद्धा भाजलेली आहे. आता आपण इकडे दुरडीत काढून घेते. याच पद्धतीने आपल्याला आहे ना सगळं भाकरी करून घ्यायचं.
तर मंडळी हे बघा इकडे एकदम पटापट का नाही कारभारणीनं मस्तपैकी एकदम असं गोलाकार कडक अशा पद्धतीचं का नाही हे बाजरीची भाकरी तयार केल्या आणि हळद लावल्यामुळं कसला भारी दिसायला बघा भाकरी. आणि आतमध्ये सगळं असं आबाळात कसं चांदण्या चमकतात का नाही तसं हे आतमध्ये का नाही तीळ चमकायला लागल्यात बघा. आता मंडळी का नाही हे तुम्हाला भाकरी सांगतो बघा किती कडक, म्हणजे कसं हे पातळ केल्यामुळं आणि कडक केल्यामुळं का नाही टिकायला मंडळी का नाही भरपूर दिवस टिकते बरं का. काय काय जण प्रवासात वगैरे जात असाल तर अशा पद्धतीने भाकरी बनवून तुम्ही घेऊन जाऊ शकताय. आमच्याकडे तर तुम्हाला सांगतो 8-8 दिवस 15-15 दिवस कसं टिकल भाकरी ह्यासाठी का नाही मंडळी आमच्याकडच्या भागातल्या गृहिणी प्रयत्न करत असतात. कारण काय माहिती काय, अचानकपणे शेतातलं काय काम निघालं काय झालं तर अशा पद्धतीने आधीच भाकरी करून ठेवतात आणि नुसता रस्सा करायचा आणि द्यायचं कालवण. कसं म्हणत्यास?
होय.
आता मंडळी का नाही ही भाकरी बघून आणि या भाकरीचा भाजल्यानंतर जो सुगंध यायला का नाही तो सुगंध बघून आता मला राहत नाही. कारभार नाही घेऊ का खायला?
हो हो घ्या की.
तर टेस्ट बघू भाकरीचं कसं आहे.
हो
ह्याच्यात मीठ बीठ घातल्यामुळं का नाही मंडळी काय कोरड्याच पाहिजेच असं काय नाही.
होय,
मस्तच हे नाद खुळा झाला जबरदस्त.
झाले का चांगलं? तुम्ही पण.
आणि आपण कसं संक्रांतीला किंवा भोगीला आपण करतो का नाही, मला तर असं वाटतं की आपण सारखं केलं पाहिजे.
होय होय.
मस्तच, तू बी खा.
नाही नाही खावा, घेते की घ्या.
तर मंडळी बघा मस्त बर चांगलं दुर्डी बरोबर का नाही कारभारणीनं पटापट भाकरी करून घेतल्यात. कारभारने झकास काम केलीस तू.
हो हो
तर मंडळी सांगा मग आजची रेसिपी कशी वाटली. पातळ आणि गोलाकार भाकरी होण्यासाठी काय काय तर टिप्स कारभारणीनं दिलंच असेल, दिलीस का नाही का नुसतं आम्हाला खायला घालशील?
होय दिले की. नाही नाही नाही, हे आम्ही केले ना या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की भाकरी जमणार.
जमणार नाही?
कोणाला येत नाही ना त्यांना पण भाकरी जमणार आज.
चालतंय मंडळी, चालतंय मंडळी, एकदा भाकरी करून बघा आणि दादा वहिनींना जेवायला बोलवा.
हो <laughs>
कसं म्हणतेस? जाऊ की मग जेवायला त्यांच्याकडे.
हो हो हो.
आणि कमेंट करा बरं का. चला मंडळी भेटूयात असंच आपल्या पुढच्या नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.